श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 57वे. श्रीराम प्रभूंचा अश्व आणि मधुपुरी. बुडणेरी संगमापासून जवळजवळ 15 किलोमीटरवर रामनगर नावाचे एक सुंदर गाव लागले. हे गाव नर्मदेच्या किनाऱ्यावर वसलेले असून येथे एक श्रीराम मंदिर आहे. श्रीराम प्रभूंच्या स्वारीने येथे मुक्काम केला होता असे ऐकिवात आहे. अहो मंडळी, त्या प्रभूशिवाय ब्रह्मांडच नाही. तो प्रभू प्रत्येक अणुरेणूमध्ये भरगच्च भरून आहे, तसाच शिल्लकही आहे. त्या श्रीराम मंदिराच्या पुजाऱ्यांच्या आग्रहाने त्यांच्याकडेच प्रसाद ग्रहण करून आमची स्वारी नर्मदेच्या छोट्या मोठ्या घाटांना भेट देत मधुपुरी या गावी येऊन पोहोचली. हा मधुपुरी घाट अत्यंत पवित्र असून अतिदिव्य आहे. या घाटाची दिव्यकथा आता आपण पाहूया. श्रीरामचंद्र प्रभूंनी जेव्हा नैमिषारण्यात अश्वमेध यज्ञ केला होता तेव्हा त्या यज्ञाचा घोडा दिग्विजय प्राप्तीसाठी सोडला होता. त्या घोड्याच्या रक्षणासाठी शत्रुघ्न अनेक सैनिकांसह त्याच्या पाठीमागे चालले होते. शत्रुघ्नाबरोबर हनुमानाचीही स्वारी होतीच. तो रामाचा दिव्य घोडा प्रवास करत करत या मधुपुरी घाटावर नर्मदेच्या काठी येऊन पोहोचला. हा घोडा पाणी पिण्यासाठी नर्मदेत उतरताच नर्मदेत अदृश्य झाला. हा अकस्मात घडलेला प्रकार पाहून सेवक मंडळींच्या तोंडचे पाणी पळाले, अर्थात त्यांची घाबरगुंडी उडाली. त्या सेवकांनी ही अद्भुत घटना शत्रुघ्नाला आणि मारुतीरायाला सांगितली. शत्रुघ्नाने खूप डोके खाजवले, परंतु काही फायदा झाला नाही. मारुतीरायाने ध्यान लावून पाहिले तर त्यांना नर्मदेत एक भले मोठे कुंड दिसले. नंतर शत्रुघ्नासहित मारुतीरायांनी त्या नर्मदेतल्या दिव्य कुंडामध्ये जय श्रीराम म्हणून उडी ठोकली. हे दोघे रामसेवक त्या कुंडाच्या अगदी तळाशी जाऊन पोहोचले. हे कुंड फारच खोल होते. तळाशी आल्यानंतर त्यांनी एक अत्यंत सुंदर असे एक उद्यान पाहिले. तेथे अनेक फळांचे वृक्ष असून लतावेलींनी भरलेले मंडप होते. थोडे पुढे गेल्यानंतर त्यांना एक सुंदर पर्णकुटी दिसली. ती पर्णकुटी छोटीशी नसून मोठ्या महालाप्रमाणे विशाल होती. त्यात एक दिव्य योगिनी राहत असून तिच्या सेवेला अनेक सेविका होत्या. हे दोघे जेव्हा अर्थात शत्रुघ्नजी आणि मारुती त्या दिव्य पर्णकुटीजवळ आले तेव्हा ती योगिनी पर्णकुटीच्या बाहेर उभी राहून तिच्या आजूबाजूला अनेक सेविका उभ्या होत्या. त्या दोघांना पाहून ती योगिनी जोरात रागावून त्यांना म्हणाली, तुम्ही या दुर्घट स्थानावर कसे काय आलात? हे स्थान देवतांनाही दुर्लभ आहे. जर तुम्हाला आपले प्राण प्रिय असतील तर त्वरित येथून निघून जा.
त्यावर त्या दोघांनी उत्तर दिले, आम्ही येथे श्रीराम प्रभूंच्या कामाच्या निमित्ताने आलो आहे. रामकार्यासाठी आमचे प्राण गेले तरी आम्हाला त्याची पर्वा नाही. त्या दोघांची रामभक्ती पाहून ती दिव्ययोगिनी फार प्रसन्न झाली. नंतर त्या दोघांना आपल्या मंत्रसामर्थ्याने त्या अश्वमेध घोड्यासह पृथ्वीवर पोहोचवले. या दिव्य प्रसंगामुळे या मधुपुरी घाटाला घोडाघाट असे म्हणतात. हे मधुपुरी रमणीय गाव असून या गावाच्या पंचक्रोशीत अनेक मंदिरे आहेत. या घाटाचा आनंद घेऊन आमची स्वारी महाराजपूर या गावी येऊन पोहोचली. येथे नर्मदेला बंजर नावाची नदी येऊन मिळाली आहे. पलीकडच्या किनाऱ्यावर मंडला गाव आहे. बंजर आणि नर्मदा माऊलीचा संगम फारच सुंदर असून बंजरमध्ये जवळजवळ कमरे इतके खोल पाणी आहे. या ठिकाणी अनेक धार्मिक कार्य होतात. या महाराजपूरला या बंजर आणि नर्मदेच्या संगमामुळे भाविक लोकांची गर्दी खूप असते. या महाराजपूरला सरस्वती विद्यादेवीने तपश्चर्या केली होती. या स्थानाजवळच हेमटेकडी नावाचे स्थान आहे. एकेकाळी या स्थानावर अनेक यज्ञ झाले होते. त्या यज्ञामध्ये खूप तूप घातले होते. इतके तूप घातले होते की ते यज्ञकुंड तुपाने भरून वाहत होत असे. ते तूप वाहत वाहत नर्मदेला येऊन मिळत असे. ज्या नाल्यातून तूप वाहून नर्मदेला मिळत असे त्या नाल्याला घृतनाला अर्थात तुपाचा नाला असे म्हणतात. या दिव्य तीर्थावर गायत्री पुरस्चरणाचे फार मोठे महत्त्व आहे. आमच्या स्वारीने त्या रात्री महाराजपूरला मुक्काम केला. दिवसभर खूप चालल्याने आणि सकाळी लवकर भोजन प्रसाद झाल्याने आमच्या स्वारीला मनापासून खरी भूक लागली होती. परंतु मनात विचार आला की या विधभर पोटासाठी गावामध्ये कशाला फिरा, आज आपण नर्मदा माऊलीचेच कमंडलू भरून पाणीच पिऊन रामराम करत आराम करू. असा विचार करून आमची स्वारी आपला कमंडलू घेऊन नर्मदा मैयाजवळ जाऊन पोहोचली. कमंडलू पाण्याने भरून घेतला आणि वर येऊन एका झाडाखाली आसन घातले. अंधार पडायला सुरुवात झाली होती. आजूबाजूच्या मंदिरात सांजवाती तेवत होत्या. समोरच नर्मदा मैयाचे पात्र पाण्याने अथांग भरलेले दिसत होते. त्यावेळी वीज गेली होती. थोड्याच अंतरावर महाराजपूर गावची वस्ती असल्याने लहान मुलांचा गलबला ऐकू येत होता. काही भाविक मंडळी नर्मदा माईच्या पात्रात प्रज्वलित दिवे सोडत होती. बसल्या बसल्या आमची स्वारी आजूबाजूंची विविध दृश्ये पाहत होती. त्या अंधाऱ्या रात्री नर्मदेत वाहणारे दिवे फारच सुंदर दिसत होते. आजूबाजूच्या मंदिरातून झांज तसेच इतर वाद्ये वाजल्याचा आवाज येत असून भाविक मंडळी नर्मदा मैयाची आरती मोठ्या उंच आवाजात म्हणत होती. आमची स्वारी जेथे बसली होती तिथून थोड्या अंतरावर काही परिक्रमावासी मंडळी भजने म्हणत होती. त्यातले एक अतिसुंदर भजन ऐकून आमची स्वारी तहान भूक विसरून गेली. ते दिव्य भजन पुढील प्रमाणे होते.
सीताराम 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 कहिए, जाही विधी राखे राम ताही विधी रहिए. मुख में हो राम नाम राम सेवा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम तेरे साथ है. विधि का विधान जान हानि लाभ साहिए, जाही विधी राखे राम ताही विधी रहिए. जिंदगी की डोर सौंप हाथ दीनानाथ के, चाहे मॉल में राखे झोपड़ी में वास दे. धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए, जाही विधी राखे राम ताही विधी रहिए. किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा. फल आशा त्याग शुभ काम करते रहिए, जाही विधी राखे राम ताही विधी रहिए. आशा एक रामा जी से और आशा छोड़ दे, नाता एक राम जी से दूजा नाता तोड़ दे. साधु संग राम संग अंग अंग रंगिए, काम रस त्याग पारे राम रस पीजिए. जाही विधी राखे राम ताही विधी रहिए. याप्रमाणे ती परिक्रमावासी भजनी मंडळी आपल्या भजनामध्ये अगदी दंग झाली होती. इकडे आमची स्वारी त्या मंडळींची भजने ऐकण्यात दंग झाली होती. त्या भजनी मंडळात काही प्रदक्षिणावासी माईराम होत्या. 5-6 भजने म्हणून झाल्यावर त्या मंडळींनी आपल्या भजनाचा मध्यंतर केला आणि त्यांनी आपली धुराची नळकांडे काढून त्यामध्ये ठासून गांजा भरला आणि पाळी पाळीने बोल बम असे म्हणून त्यांचा धूर काढण्याचा कार्यक्रम सुरू झाला. धूर काढण्यामध्ये ती सर्व मंडळी तज्ज्ञ होती. त्यातली एक म्हातारी स्वारी खूप खोकत होती. हातापायांच्या काड्या झाल्या होत्या, परंतु चिलमीवरचे प्रेम बाळसे दारू होते. वा, याला म्हणतात प्रेमनिष्ठा. असेच प्रेम साधकाचे भगवंताच्या नामावर पाहिजे. त्या मंडळींना मध्यंतर संपून त्यांच्या हातामध्ये झांज, डफळी, चिपळ्या हजर झाल्या आणि पुन्हा भजनाला जोरदार प्रारंभ झाला. माझे लक्ष सहज पाण्याच्या कमंडलूकडे जाऊन पाणी पिण्याची इच्छा झाली आणि ते नर्मदेचे दिव्यामृत प्राशन करू लागलो तर काय आश्चर्य, ते पाणी पिताना पाण्याचा स्वाद वेगळाच लागत होता. तो स्वाद आटवलेल्या दुधाचा असून केशरयुक्त होता. आमच्या स्वारीने आश्चर्ययुक्त उत्सुकतेने कमंडलूतल्या पाण्याला निरखून पाहिले तर काय आश्चर्य, त्या कमंडलूमध्ये पाणी नसून साक्षात आटवलेले घट्ट दूध होते. आमच्या स्वारीने जास्त काही डोके न खाजवता ते दिव्य दूध प्राशन केले आणि सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून नर्मदा मैयाला साष्टांग नमस्कार घातला. खरोखरच नर्मदा मैया आपल्या तान्हुल्यांना उपवाशी झोपवत नाही. अहो मंडळी, आपल्या सद्गुरूंच्यावर पूर्ण भार टाकून निश्चिंत राहावे, म्हणजे सद्गुरूंच्या कृपेने अनेक देवतांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. ज्यांच्या हृदयात सद्गुरूंची मूर्ती ध्यानरूपाने वास करते त्यांच्यावर नर्मदा मैया कृपेचा वर्षाव करते. अहो मंडळी, नर्मदा मैया ही साक्षात ब्रह्मस्वरूपिणी देवता असल्याने ती साधकांना भक्ती, ज्ञान, विवेक, वैराग्य इत्यादी आध्यात्मिक दिव्य संपत्तीने सजवते. नर्मदा मैया ही एक अत्यंत महान देवता आहे. माझी प्राणप्रिय श्रींची स्वारी या मैयाच्या तटावर खूप फिरली आहे. माझ्या प्राणप्रिय श्रींच्या दिव्य जीवनचरित्रात या दिव्य नर्मदा मैयाचे वर्णन आले आहे. माझ्या प्राणप्रिय श्रींचे प्रेम नर्मदा मैयावर खूप होते. अहो मंडळी, सद्गुरुदेव हे त्रिकालामध्ये नेहमीच हजर असतात, परंतु व्यवहारात बोलताना श्री असे म्हणाले, श्री तसे म्हणाले, श्रींची स्वारी तेव्हा देहात होती, आता देहात नाही, अशा पद्धतीची भाषा बोलावी लागते. म्हणजे वाचकांना विषयाचा संदर्भ समजण्यास सोयीस्कर जाते. तसे पाहिले असता माझ्या श्रींची स्वारी हनुमंताप्रमाणे चिरंजीवच आहे. व्यवहारामध्ये बोलताना श्रींनी देह ठेवला असा वाक्यप्रयोग करावा लागतो, परंतु आध्यात्मिक भाषेत बोलायचे म्हटले तर श्रींची स्वारी साक्षात ब्रह्मस्वरूप असल्याने श्रींची स्वारी आलीही नाही आणि गेलीही नाही. त्यांनाच आपण वर्तमान भूत भविष्यामध्ये अर्थात त्रिकाळामध्ये बांधत असतो. ते सदा सर्वदा मुक्तच असतात. ते सर्व सूक्ष्मज्ञान सद्गुरुनाथांच्या कृपेशिवाय प्राप्त होत नाही. ज्याला परब्रह्म स्वरूपाचे ज्ञान होते त्यालाच सद्गुरूंची खऱ्या अर्थाने ओळख पटते. सद्गुरू साक्षात परब्रह्म असल्याने सद्गुरूंचे ज्ञान ब्रह्मादिकांनाही आकलन होत नाही. अहो मंडळी, या ब्रह्माचे ज्ञान ओळखण्याची भाषाच वेगळी आहे. जो ब्रह्मज्ञान झाले असे म्हणतो त्याला खऱ्या अर्थाने ते ज्ञान प्राप्त होत नाही, कारण त्या ठिकाणी जो जाऊन पोहोचतो तो त्या ठिकाणाचे वर्णन करण्यासाठी पुन्हा त्या ठिकाणाहून परत येत नाही. अशा पद्धतीची काहीतरी ती कठीण भाषा असते. अहो मंडळी, हा कठीण वेदांत पुरे झाला. आता आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर जाऊया. ते दिव्य दुग्धामृत पिऊन आमची स्वारी तृप्तीचे ढेकर देऊन पुन्हा त्या भजनी मंडळींचे भजन ऐकू लागले. आता त्या भजनी मंडळाचे भजन अगदी रंगात आले होते.
त्या भजनी मंडळाची चिलीम छापी एका बाजूला पडलेली होती. आता या मंडळींना एका भजनाशिवाय काहीच दिसत नसावे. आता त्यातील काही मंडळी उठून मस्तपैकी नाचून टाळ्या वाजवीत होती. त्या मंडळींनी गांजा जरूर ओढला होता, परंतु त्यांच्या भजन म्हणण्याच्या पद्धतीतून तसे काही विचित्र वाटत नव्हते. भजनही फारच रंगात येऊन ती मंडळी भजनाद्वारे कबीराची, संत मीराबाईची उपदेशवाणी गात होते. अधूनमधून नर्मदा मैयाची सुंदर सुंदर भजने म्हणत होती. त्यातील जी मंडळी उठून नाचत होती ती मंडळी आता खाली बसून गेली आणि बसलेल्या मंडळींपैकी दोन चार परिक्रमावासी उठून ते फारच जोरजोराने नाचू लागले. आता मात्र त्यांचे हे दिव्य तांडव नृत्य पाहून हा त्या चिलमीचा प्रसाद असावा असे माझ्या मनात आले. नाचता नाचता त्यातले दोघे एकदम खाली कोसळले आणि त्यांचे हे नशेवर अवलंबून असणारे भजन संपले. एक प्रकारे त्या दोघांनी नाचून भैरवीच प्रस्तुत केले असे म्हणण्यास काही हरकत नाही. भैरवी हा भजन संपल्याचा संकेत असतो. त्या दोघांना दुसऱ्या दोघांनी उठवून बसवले. ते बिचारे नशेमध्ये होश गमावून बसले होते. त्यांचे हे भजन पाहून आमच्या स्वारीला खूप हसू आले. अहो मंडळी, देवाचे भजन नशेवर जर अवलंबून असते तर अध्यात्म ग्रंथामध्ये नशेली पदार्थांची प्रशंसाच केली असती. अहो, त्या नशेमुळे तात्पुरता आनंद मिळत असतो. त्या अंमली पदार्थांमुळे आनंद झाल्याचा जो भ्रम असतो तो त्या नशेबरोबर उतरत जातो. अहो मंडळी, सर्व अंमली पदार्थांची नशा कालांतराने उतरते, परंतु भगवंताच्या दिव्य नामाची नशा कधीही उतरत नसून ती चढतच जाते. भगवंताच्या नामाची नशा ज्याला चढते ती व्यक्ती प्रपंचातल्या इतर व्यक्तींपेक्षा अलौकिक अशी भाषा बोलत असते. त्याची ती भाषा फक्त भगवंताच्या भक्तांनाच कळत असते. इतर लोकांना हा काहीतरी बडबड करत असतो असेच वाटते. समजा भ्रम झालेल्या भ्रमिष्ठांच्या एखाद्या ठिकाणी मेळावा भरला, त्यामध्ये एखादी भ्रम न झालेली व्यक्ती गेली आणि जे खरे आहे ते त्यांना आपल्या भाषेत समजावून सांगू लागली तर अशा समजदार माणसालाच ते भ्रमिष्ठ लोक वेड्यात काढतात. अशा प्रकारे या जगातील माणसांची अवस्था आहे. अहो मंडळी, या जगात भ्रम झालेलीच मंडळी मोठ्या प्रमाणात आढळतात. या जगामध्ये राहून भगवंताचे खरे स्वरूप ओळखणारे साधू संतांसारखी मंडळी कमी असतात. आनंदाचे खरे स्वरूप महापुरुषांनाच आकलन झालेले असते. इकडे आमची स्वारी त्या भजनाच्या कार्यक्रमानंतर निद्रेच्या अधीन झाली.
सूर्योदयापूर्वी जाग येऊन आमची स्वारी उठून बसली. नंतर प्रातःकालचे देहधर्म उरकून स्नान संध्या करून नर्मदेच्या पुढच्या प्रवासास आमची स्वारी प्रस्थान करती झाली. रात्रीच्या त्या भजन मंडळींची आठवण येऊन हसू खूप येत होते, परंतु ते बिचारे खाली कोसळलेले आठवून हसण्याची स्वारी गालातल्या दालनात जाऊन लपून बसत होती. आमची स्वारी महाराज पुरवून निसर्गसृष्टीचा आनंद घेत घेत चालली होती. मध्येच एक पिकलेल्या बेलफळाचे झाड लागले म्हणून थांबून त्या बेलफळांचे निरीक्षण करू लागलो. एवढ्यात तिथल्या जवळच्या घरातून एक माऊली आली आणि म्हणाली, बाबाजी क्या देख रहे हो, हमारे बिल के झाड़ का आप लोगों ने सत्यानाश किया है, जाओ आगे चले जाओ. त्या माऊलीची ती वाणी ऐकून आमची स्वारी मुकाट्याने पुढे निघून गेली. नंतर त्या माऊलीला काय वाटले राम जाणे. ती माऊली बाबाजी बाबाजी रुक जाओ असं ओरडत पाठीमागे पळतच आली आणि तिने पिकलेले एक मोठे बेलफळ माझ्या हातावर ठेवत म्हणाली, बाबाजी इस फल का शरबत बना के पीना. आमची स्वारी पुढे नर्मदेवर जाऊन त्या फळाचे सरबत करून प्याली. ते बेलफळाचे झाड परिक्रमावासींच्या मार्गावरच असल्याने अनेक परिक्रमावासींना ते झाड ओळखत होते, कारण जो तो येऊन त्या फळांच्या रूपाकडे पाहून मोहित होत असे. आमच्याही स्वारीला पिकलेली बेलफळे आवडतात म्हणून आमची स्वारी त्या फळांकडे एकटक पाहत होती. बहुतेक माकडांना चिंचा, आवळे, कैऱ्या, बेलफळे, ऊस विविध फळे आवडतात. आमची स्वारी काही अंशी माकडच असल्याने माकडांना आवडणाऱ्या वस्तू आमच्याही स्वारीला आवडतात. अहो मंडळी, आपण सर्व मानव एकेकाळी शेपटांची माकडेच होतो. हळूहळू ईश्वराच्या निर्मिती कारखान्यात सुधारणा होऊन माकडाचे परिवर्तन मानवामध्ये झाले. ईश्वराच्या त्या दिव्य कारखान्यात अनेक विविध सृष्टी निर्माण होत असते. असो, आमची स्वारी सहस्त्रधारा, घागागाव या घाटांना भेट देत झुरकी या गावी येऊन पोचली. झुरकी गावातल्या पटेलकडे शिधा सामुग्री घेऊन चुलीवर डाळ तांदळाची खिचडी करून उदरयज्ञ उरकला. येथील पटेल सर्व अतिथींची सेवा उत्तम करतात. येथून पद्मी घाट जवळच आहे. येथील निसर्गरम्य सृष्टी फारच सुंदर आहे. आमच्या स्वारीला या पद्मी घाटचा आनंद पहिल्या परिक्रमेत लुटण्यास मिळाला होता. नंतर हा दिव्य घाट बर्गी बांधामध्ये जलमग्न झाला. मजल दरमजल करीत आमची स्वारी मेढाघाट, लुकेश्वर, बखारी घाट इत्यादी घाटांना, उपनद्यांना, अनेक जंगलांना, अनेक पहाडांना भेट देत देत टेमर नदीच्या संगमावर येऊन पोहोचली.
या ठिकाणी पहिल्या दुसऱ्या प्रदक्षिणेत बर्गीचा बांध बांधण्याचे काम चालू होते. तिसऱ्या प्रदक्षिणेत पाणी अडवल्यामुळे नर्मदा काठची अनेक निसर्ग सौंदर्याची स्थळे जलमग्न झाली होती. बर्गी बांधावर एक रात्र मुक्काम करून आमची स्वारी नंदिकेश्वराचे दर्शन घेऊन पुढे निघाली. नर्मदा किनारा अनेक सृष्टी सौंदर्याने आभूषित झालेला असून अनेक रत्नांच्या खाणीने भरलेला आहे. श्रीराम. हरिओम तत्सत.